भूमिका काय असली तर मांडा आमचं म्हणणं.
हो, ठीक आहे, ठीक आहे,
कारण बारा बारा महिने झाले दा, बारा महिने झाले दादा उपोषण करायले, आतापर्यंत आतापर्यंत शासनानं काहीच केलं नाही.
ठीक आहे, ठीक आहे, मांडतो. म्हण एक मिनिट मी मांडतो. ठीक आहे, चला.
परंतु ही भूमिका आपली स्पष्ट करा, ओबीसीतून मराठ्याला आरक्षण पाहिजे.
त्यांनी एक निवेदन दिलेलं आहे, त्या निवेदनामध्ये मी राज्याचा उपमुख्यमंत्री या नात्याने जातीनं लक्ष घालील एवढा शब्द ह्या निमित्तानं मी आपल्याला देतो. मित्रांनो, मी शब्दाचा पक्का आहे. आजपर्यंत मी ज्या ज्या वेळेस एखादा शब्द टाकलेला आहे त्या त्या वेळेस त्या शब्दाचं मी व्यवस्थितपणे नियोजन. आता पुन्हा अरे हे तेच आहे ना.
हे मराठा समाजाचं
ठीक आहे,
वसमत याच्या तुमची भूमिका काय असली तर मांडा आमचं म्हणणं.
हो, ठीक आहे, ठीक आहे,
कारण बारा बारा महिने झाले दा, बारा महिने झाले दादा उपोषण करायले, आतापर्यंत आतापर्यंत शासनानं काहीच केलं नाही.
ठीक आहे, ठीक आहे, मांडतो. म्हण एक मिनिट मी मांडतो. ठीक आहे, चला.
परंतु ही भूमिका आपली स्पष्ट करा, ओबीसीतून मराठ्याला आरक्षण पाहिजे.
तुम्ही आता मराठा, मी मराठ्याच्याच करणार मग म्हणून सांगतो.
हो ना, म्हणून हक्काने सांग, हक्काने सांगायलो,
चला चला चला
तुमच्या अध्यक्ष
हक्काने सांगा, आमचा अधिकार आहे,
चला चला.
भूमिका मांडा.
तर त्या संदर्भामध्ये माझं हेच म्हणणं आहे की समाजातल्या, थांबा जरा, बाहेर बसा, पण माझं झाल्यावर बोलतो मी.
आमचा अधिकार आहे.
बरोबर, मी बोलतो ना त्यांच्याशी. तुझ्या घरी आल्यानंतर त्यांना वेळ देतो.
दादा कसं आहे, सार्वजनिक ठिकाणी बोलणं
मी मी बोलतो, मला कळतं काय बोलायचं ते. ह्या संदर्भामध्ये मला एवढंच सगळ्यांना सांगायचं आहे की आम्ही महिलांना साधारण पंधराशे रुपये त्या ठिकाणी दिलेले.